दिग्रस रेल्वे स्टेशनपासून सहा किलोमीटर अंतरावर आणि दिग्रस सिटीपासून नऊ किलोमीटर अंतरावर आपण उभा आहोत मित्रांनो, वसंतपूर खर्डा ते दिग्रस रोडवर. समोर जे तुम्हाला दिसत आहे ते आहे दिग्रस पुसद रोड. आणि आज आपण अपडेट घ्यायला आलेलो आहोत वर्धा नांदेड रेल्वे लाईनची टनलची. मॅक्स इन्फ्रा नावाच्या कंपनीकडे टनलचं काम देण्यात आलेलं आहे. समोर जे तुम्हाला अर्थवर्क दिसत आहे ते जात आहे बेलगाव रेल्वे स्टेशनकडं आणि हे आहे खर्डा ना नावाच्या गावाकडे जाणारा रोड मित्रांनो. आणि इथं चालू आहे टनलचं काम. टनलच्या दुसऱ्या पोर्टकडं आपण आहो मित्रांनो. पहिलं पोर्ट जे आहे टनलचं ते सेवानगरकडं आहे मित्रांनो. दिग्रस रेल्वे स्टेशनपाशी जे सेवानगर आहे तिथं पहिलं पोर्ट आहे टनलचं. आपण दुसऱ्या पोर्टची अपडेट घ्यायला आलेलो आहोत. तिथं इथं टनलचं काम चालू आहे. बघा तर मग इथं टनलसाठी सर्व मशिनरी जिथं आणणे आणण्यात आलेली आहे. टनलचं काम समोर चालू आहे. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असे नवीन नवीन अपडेट आप आम्ही तुम्हाला या चॅनलवर देत राहतो. तुम्ही बघू शकता समोर टनलचं काम कसं चालू आहे. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि तुमचे काही विचार असेल ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. वर्धा नांदेड रेल्वे लाईनच्या कामानं स्पीड पकडलेलं आहे मित्रांनो. स्पीडनं काम चालू आहे प्रत्येक विभागातनी, प्रत्येक तालुक्यातनी, प्रत्येक गावातनी. डिवाईड करून दिलेले आहे अलग अलग ठेकेदाराले हे छोटे छोटे टप्प्यानं काम. कामाची स्पीड वाढव वाढली पाहिजे त्याच्यासाठी. वर्धापासून कळंबपर्यंत काम कंप्लीट झालेलं आहे, कामटवाड्यापर्यंत. वर्धा ते कामटवाडा रेल्वे पॅसेंजर सेवा चालू झालेली आहे. फेब्रुवारीतच माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते त्याचं उद्घाटन झालं होतं. ते रेल्वे सेवा चालू आहे हप्त्यातून पाच दिवस आणि उर्वरित दोनशे पंचेचाळीस किलोमीटरचं काम चालू आहे. प्रगती पथावर आहे मित्रांनो. आणि आपण उभा आहोत प्रत्यक्ष त्या जागेवर जिथं टनलचं काम चालू आहे. समोर तुम्ही काँक्रिटीकरण बघू शकता, साईडला केलेलं आहे. आणि जे गोल आकारचं म्हणजे अंडाकृती आकारचं जे अर्ध गोल आहे आकार, तिथं टनल त्याच्यातून पास होणार आहे वर्धा नांदेड रेल्वे लाईन. मित्रांनो, असंच टनलचं काम आपण अपडेट हर्षी गावापाशी सुद्धा दिलेली आहे, म्हणजे पुसद उमरखेड रोडवर. आणि त्याच्यासमोर उमरखेड तालुक्यातसुद्धा आपण एक टनलचं अपडेट दिलेली आहे तरोड्या गावापाशी. तुम्ही ना बघितली नसेल तर जाऊन बघू शकता, चॅनलवर उपलब्ध आहे. प्रत्येक अपडेट आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे मित्रांनो. आत्ताच आपण लेटेस्ट अपडेट टाकली होती पुसद एम I D सीतली, तिथचं काम कसं चालू आहे ते तुम्ही बघितलं होतं. हे समोर बघू शकता मित्रांनो तुम्ही काम. मित्रांनो, खूप आपले दर्शक असे आहे का व्हिडिओ पाहतात पूर्ण पण सबस्क्राईब नाही करत, तर चॅनलला सबस्क्राईब करा, आम्हाला प्रोत्साहन द्या. तुमच्या प्रोत्साहनामुळंच आम्ही इतक्या दूर दूरपर्यंत येऊन अपडेट देतो तुम्हाला. तर मित्रांनो, आजची अपडेट कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि अधिक कोणत्या जागेवर जाऊन आम्ही ना अपडेट बनवावं हे सुद्धा सांगा. भेटूया मित्रांनो नवीन अपडेटमध्ये नवीन जाग्यावर. धन्यवाद पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.